मुख्यमंत्री व शिक्षण मंत्री यांच्यासोबतच वाढीव टप्प्यासंदर्भात शिक्षक संघटनेची बैठक. महाराष्ट्रात राज्यातील टप्पा अनुदानावर असलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना वेतन अनुदानाचा वाढीव टप्पा देण्यासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली वर्षा या निवासस्थानी बैठक झाली. 20% त्यांना, 40% त्यांना, 60% त्यांना, 80% अनुदान देण्यात येईल. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, मंत्री तानाजी सावंत, मंत्री दादाजी भुसे, मंत्री उदय सामंत, मंत्री गुलाबराव पाटील, मंत्री शंभूराजे देसाई, नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोर दराडे, महत्त्वपूर्ण लोकप्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीला अनुदानावर असलेल्या प्राथमिक, माध्यमिक, नैसर्गिक वाढीव तुकड्या, उच्च माध्यमिक शाळांना 1जानेवारी 2024 पासून अनुदानाचा वाढीव पुढील टप्पा देण्यात येईल. येत्या पुढच्या कॅबिनेटला निर्णय घेतला जाईल व लागणाऱ्या निधीची तरतूद पावसाळी अधिवेशनात केले जाईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आश्वस्त केले. तसेच शिक्षकांची मेडिकल बिल कॅशलेस करणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. यावेळी उपस्थित साऱ्याच मंत्र्यांनी हा विषय लवकरात लवकर मार्गी लावला पाहिजे, असे नमूद केले. नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या माध्यमातून शिक्षक संघटनाच्या लोकप्रतिनिधींची बैठक झाली. यावेळी उपस्थित शिक्षक संघटनेचे सचिव अनिल परदेशी, नाशिक विभाग मोहन चकोरी, SB Deshmukh, Jalgaon जिल्हा शिक्षक नेते संभाजी पाटील, शैलेश राणे, राज्याध्यक्ष श्रद्धेश कुलकर्णी, महाराष्ट्र राज्य प्रसिद्धी प्रमुख तथा प्रहार शिक्षक संघटनेचे तालुका अध्यक्ष किशोर घुले, मुकेश पाटील, जळगाव, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, नाशिक मोठ्या प्रमाणात यावेळी बैठकीला मुख्याध्यापक, शिक्षक हजर होते. शिक्षकांच्या ज्वलंत प्रश्नाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी तातडीची बैठक घेतल्यामुळे शिक्षक संघटनाकडून आभार व्यक्त करण्यात येत आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.